एकदा धर्मराज युधिष्ठिर श्रीकृष्णाला म्हणाले, हे परमेश्वर, या भाद्रपद कृष्ण एकादशीचे नाव काय आहे व या व्रताची पद्धत आणि परिणाम काय आहेत ते कृपा करून सांगा. यावर भगवान श्रीकृष्ण सांगू लागले की या पितृपक्षातील एकादशीचे नाव इंदिरा एकादशी आहे. तसेच या एकादशीला पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी पापांचा नाश करणारी आहे. ही एकादशी आपल्या पूर्वजांना व पितरांना संतुष्ट करण्यासाठी व मोक्ष मिळवून देण्यासाठी केली जाते. या सृष्टीत पापांचा नाश करणारी जर तिथी असेल तर ती म्हणजे इंदिरा एकादशी. या एकादशीच्या दिवशी जो कोणी कथा वाचतो किंवा श्रवण करतो त्याला अनेक जन्माचे पुण्य प्राप्त होते, असे म्हणून श्रीकृष्णांनी कथा सांगण्यास सुरुवात केली. या कथेची सुरुवात करण्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्राचीन काळी सत्ययुगात महेश्वरी नावाच्या राज्यात इंद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचबरोबर तो प्रजेचे नीतिमान पालनही करायचा. त्याचे सर्व राज्य सुखसुविधांनी भरलेले होते. परिवार व संपत्ती संपन्न असा हा राजा होता. पण याहीपेक्षा तो एक विष्णुभक्त होता. एके दिवशी राजा जेव्हा दरबारात बसले होते तेव्हा नारद मुनी इंद्रसेनाच्या दरबारात हजर झाले. देवर्षी नारदांना पाहून राजाने त्यांचा सन्मान केला आणि येण्याचे कारण विचारले. त्यावर नारद मुनी म्हणाले, मी यमलोकात गेलो होतो, तिथे तुमचे वडील भेटले व त्यांनी तुमच्यासाठी निरोप दिला आहे. ते म्हणाले की मी नियमितपणे एकादशीचे व्रत करायचो, पण काही कारणामुळे त्यात व्यत्यय आला. त्यामुळे यमराजाच्या यमलोकात मला राहावे लागत आहे. जर का माझ्या मुलाने इंदिरा एकादशीचे व्रत केले तर मला मोक्षप्राप्ती होऊ शकते. हे ऐकून राजा म्हणू लागला, हे महर्षी, तुम्ही मला या व्रताची पद्धत सांगा. नारद सांगू लागले की भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशी दिवशी म्हणजेच पितृपक्षातील इंदिरा एकादशी दिवशी श्रद्धेने भगवान विष्णूंची यथासांग पूजा करून त्यानंतर श्रद्धेने पूर्वजांचे श्राद्ध करावे व या एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान करून भक्तियुक्त अंतकरणाने या उपवासाच्या नियमांचे पालन करावे. अशा प्रकारे शालिग्रामाच्या मूर्तीसमोर विधी केल्यानंतर पात्र ब्राह्मणांना फळांचे अन्न अर्पण करून दक्षिणा द्यावी व पूर्वजांच्या श्राद्धातून जे काही शिल्लक असेल ते गायीला अर्पण करावे व धूप, दीप, फुले, नैवेद्य इत्यादी सर्व गोष्टींनी भगवान ऋषिकेशाची पूजा करावी. रात्री देवाजवळ जागरण करून द्वादशीच्या दिवशी सकाळी परमेश्वराची पूजा केल्यानंतर ब्राह्मणांना भोजन द्यावे व ते भोजन आपल्या परिवारासह ग्रहण करावे.
यानंतर नारदजी म्हणाले की हे राजन, या पद्धतीने जर तुम्ही या एकादशीचे व्रत केले तर तुमच्या वडिलांना या यमलोकातून मुक्ती मिळेल व ते स्वर्गात जातील. इतके सांगून नारद मुनी अदृश्य झाले. यानंतर मोठ्या श्रद्धेने राजाने आपल्या दास प्रजेसोबत उपवास केला व काय आश्चर्य, या व्रताच्या प्रभावाने आकाशातून फुलांचा वर्षाव झाला आणि इंद्रसेन राजाचे वडील गरुडारूढ होऊन यमलोकातून विष्णुलोकात गेले व या एकादशीचे व्रत केल्याने पुढे जाऊन इंद्रसेन राजालाही वैकुंठ प्राप्ती झाली. अशी ही इंदिरा एकादशीची कथा. ही कथा फक्त ऐकल्यानेही मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि सर्व प्रकारच्या सुखांचा उपभोग घेतल्यानंतर मनुष्य वैकुंठाला प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे.